नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातले एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करतात की दादा आम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे का, मंजूर असेल तर आमच्या खात्यामध्ये कधी येणार, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येणार, आमचा जिल्हा मंजूर आहे का, असे शेतकरी आम्हाला कमेंट करतात. त्यामुळे या कमेंटच्या माध्यमातून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आतापर्यंत जवळपास स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती परिस्थिती म्हणजेच वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी राज्यातील सत्तर ते पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारने आणि विमा कंपनीने म्हणजे एकंदरीत संपूर्ण अपडेट आपल्याला पाहायला गेलं तर आतापर्यंत तीन हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा असा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु बरेच सारे शेतकरी आम्हाला विचारतात की दादाला दादा आम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे का, आमच्या खात्यामध्ये कधी वाटप होणार, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो, थोडक्यात याची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नांदेड, याचबरोबर यवतमाळ, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातले काही शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्हा, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर बुलढाणा, याचबरोबर वाशिम, याचबरोबर पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, याचबरोबर धुळे असेल, नंदुरबार असेल, याचबरोबर बीड जिल्हा असेल, याचबरोबर जालना असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, खानदेश. परंतु या सर्व जिल्ह्याची जी काही मी नावं घेतली याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या नंतर तो म्हणजे जवळचा जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा, याचबरोबर लातूर जिल्ह्यातले बहुतांश शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. या या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पीक कापणी प्रयोगांती मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानही झालं होतं आणि या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर आपण पाहायला गेली तर पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे जे काही जे काही ट्रिगर असतात, जे काही सरकारने लावलेल्या अटी असतात त्या अटीमध्ये या हा हे जिल्हे बसतात पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेस म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, आता बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातलं कॅल्क्युलेशन पूर्ण झालं, जसं की हिंगोलीमध्ये यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, नांदेडमध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. परंतु बरेच सारे शेतकरी म्हणतात की दादा यील्ड बेसमध्ये आमचा पीक विमा जो काही पंच्याहत्तर टक्के जो आहे यील्ड बेस यील्ड बेसमध्ये झिरो दाखवत आहे, मग आम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा येणार का? आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा झिरो दाखवत आहे, काही विमा कंपनीचा टेक्निकल इश्यू असू शकतो, टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो, परंतु काही शेतकऱ्यांच्या ईडबीएस मध्ये शंभर टक्के तो पीक विमा मंजूर झालेलाच नसतो, म्हणजे झिरो दाखवत आहे म्हणजे तुम्हाला पीक विमा मंजूर झालेला नाही. परंतु काही शेतकऱ्यांचंही असू शकतं की टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते तुमचा झिरो दाखवू शकतो. आता मागे काय झालं होतं हिंगोली जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा त्यांचा झिरो दाखवत होतं, परंतु त्यांना आता पीक विमा आलेला आहे. जसं की आपण म्हणतो ज्याला आपण mid mid term mid term म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमसाठी, मग तशी सुद्धा टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो. तुमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा तुमचा झिरो दाखवू शकतो. यानंतर काही दिवसांनी ते कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर राज्य सरकारचं ते दुसरा हिस्सा अनुदान दिल्यावर ते तुमचं रक्कम दाखवू शकतो आणि तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट सुद्धा होऊ शकतं. परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण होत आहे, आता सगळे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर राज्य सरकारने खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा दुसऱ्या टप्प्यात त्यांचं जे काही उर्वरित राज्य हिस्सा अनुदान दिल्यावर ह्या सर्व पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आता याच्यामध्ये जवळपास काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम आलेला आहे, पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आलेला आहे. हे सर्व जे काही आहे अद्याप अद्यापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर जवळपास चोवीसशे कोटी रुपयाचा पीक विमा म्हणजे दोन हजार चारशे कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत आजच्या तारखेपर्यंत जमा झालेला आहे आणि जवळपास सातशे ते आठशे कोटी रुपयाचा पीक विमा अद्यापही वाटप होणं बाकी आहे. अजूनही दोन ते चार दिवसामध्ये या पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने अधिकृत असा अपडेट दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये या पीक विम्याचं वाटप होईल आणि हा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांचा पीक विमा वाटप होत आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा होता, अग्रिमच्या अधिसूचना मंजूर झाली होती, अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता, अशा शेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होत आहे. परंतु पंच्याहत्तर टक्के पीक विमा कुठेही वाटप सुरू झालेलं नाही. याचं सर्व शेतकऱ्यांचं सर्व जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. कॅल्क्युलेशनचं काम झाल्यावर राज्य सरकार राज्य राज्य हिस्सा अनुदान त्यांचं देईल आणि दिल्यावरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून याचं वाटप होईल असं हे अपडेट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.